देशातील ट्रक व टँकर चालकांनी पुकारलेल्या संपामुळे तेल शुद्धीकरण केंद्रावरून जिल्ह्यातील पेट्रोल डिझेल पंपावर होणारा पेट्रोल व डिझेलचा पुरवठा खंडित होऊन जिल्ह्यामध्ये पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता झाली आहे. त्यामुळे या परिस्थितीत अत्यावश्यक वस्तू व सेवांचा पुरवठा होण्यास अडथळा निर्माण होऊन कोणतीही आपत्तीजनक स्थिती निर्माण होऊ नये यासाठी उपाययोजना करण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने तेल शुद्धीकरण केंद्रावरून जिल्ह्यातील पेट्रोल व डिझेल पंपांना करण्यात येणारा पेट्रोल डिझेल पुरवठा सुरळीत होऊपर्यंत जिल्ह्यातील पेट्रोल व डिझेल पंप चालकांनी त्यांच्याकडे उपलब्ध असलेला पेट्रोल व डिझेलचा साठा हा रुग्णवाहिका तसेच आरोग्यसेवा विभागात कार्यरत असणाऱ्या अत्यावश्यक वाहने, पोलीस विभागाकडील वाहने, सरकारी वाहने, अग्निशामक वाहने तसेच अत्यावश्यक वस्तू व सेवांच्या पुरवठ्यासाठी आवश्यक वाहने यांच्यासाठी राखीव ठेवावा व इतर वाहनांना पेट्रोल व डिझेलची विक्री करू नये. या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस अधीक्षक, सर्व उपविभागीय दंडाधिकारी व तालुका दंडाधिकारी यांनी आवश्यक ती कारवाई करावी. या आदेशाचे उल्लंघन करणारी व्यक्ती, संस्था अथवा संघटना आपत्ती व्यवस्थापन अधिनियमातील तरतुदीनुसार कायदेशीर कारवाईस पात्र राहील. या आदेशाची अंमलबजावणी आज दोन जानेवारीपासून तात्काळ लागू करण्यात येत असल्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आदेशाद्वारे कळवले आहे.